साधारण दीड वर्षापूर्वी इथे आलो होतो आपल्याला आठवत असेल साधारण ऑगस्ट महिन्यात आलो होतो बरोबर साधारण ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आपण आलो होतो आणि आपण बघितलं होतं की शेजारी घाटणे बॅरेज आहे आणि ह्या लोकेशन वरती सगळं पाणी होतं आणि पाणी काढायला डीवॉटरिंगला प्रचंड त्रास होत होता आपल्याला आठवत असेल आणि अतिशय युद्ध पातळीवरती गेले दीड वर्ष काम चालू आहे आणि आता काय परिस्थिती आपण बघू शकता एकदम वरचा स्लॅब जो आहे तो आता राहिला आहे तो स्लॅब झाल्यानंतर साधारण एक महिन्याभरामध्ये मग मेकॅनिकलकडे हे सगळं स्ट्रक्चर दिलं जाईल आणि मग पंप हाऊसचं काम जे आहे ते परत एकदा युद्धपातळीवरती होईल इथनं पाणी उचलून आपल्याला माहिती आहे की दोन टप्पे तीन टप्पे करत करत ते पुढे तुळजापूर तालुक्यात येणार आहे आणि टप्प्याटप्प्याने रामदऱ्यामध्ये आपल्या घाटणे बॅरेजमधलं उचललेलं पाणी जे आहे गोयऱ्या पंप हाऊसच्या माध्यमातून ते पुढे आपल्या रामदऱ्यामध्ये येणार आहे रामदऱ्यात आलेलं पाणी जे आहे ते पुढे तुळजापूर तालुका नंतर उमरगा लोहारा तिकडे नेण्याचं देखील नियोजन जे आहे ते आता चालू आहे लवकरच त्याच्या बाबतीत देखील निर्णय होतील आणि त्याचे टेंडरिंग होईल महत्त्वाची बाब ही आहे की गेल्या दीड वर्षात प्रचंड प्रगती झाली आहे अनेक अडचणी होत्या पाण्याचं तर मी सांगितलं बाकीच्या बऱ्याच अडचणी होत्या परंतु त्या सर्व बाबींवरती मात करत आपले सर्व जलसंपदाचे जे अधिकारी आहेत इंजिनियर्स आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचे सहकारी असतील त्यांनी सगळ्यांनी अतिशय मन लावून हे काम केले अडचणींवरती मात केली त्याच्यामुळे काम इथपर्यंत पोचले आणि पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे धाराशिवला मराठवाड्यात आणण्याचं आपलं स्वप्न जे आहे ते यावर्षीच पूर्ण होणार आहे जेवढ्या लवकर काम पूर्ण होईल चाचणी सुरू होईल आणि पाणी इथनं उचलून आपल्याला मराठवाड्यात आपल्या तुळजापूरमध्ये नेता येईल मी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे स्वप्न आपलं पूर्ण होतंय त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर कारण कुठलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे या विषयाकडे पूर्ण लक्ष दिलं आपलं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने गती मिळाली आता येणारा जो पावसाळा आहे त्या पावसातल्या पाण्यावर टेस्टिंग होणार आणि ते पाणी तुळजापूरपर्यंत पोहोचणार आत्ताचं नियोजन आपण म्हटलं तसं हेच आहे की या पावसाळ्यात किंवा पावसाळ्यात संपल्यानंतर पाणी इथनं उचलायचं आणि रामदरापर्यंत न्यायचं या पूर्ण सिस्टमची टेस्टिंग आणि याच्याच बरोबरीने रामदराच्या पुढे जे पाणी न्यायचं आहे त्याचं टेंडर ह्या दोन्ही गोष्टी आपण आवर्जून करून घेणार आहोत आणि एकदा पाणी रामदारात आलं की स्वाभाविकच आहे की ते पुढे जाणं गरजेचं आहे आणि बरंचसं पाणी जे आहे ते ग्रॅव्हिटीने जाणार आहे आणि ते पाणी बंद पाईपने अगदी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बंद पाईपने नेण्याचं नियोजन आहे ते काम लवकरच आपण हाती घेऊ आघाडीचं सरकार असताना ठाकरे सरकार असताना या विषयाच्या बाबतीत काय झालं हे काही मी बोलणार नाही परंतु आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः जलसंपदा मंत्री होते आणि आपल्या या पूर्ण प्रकल्पाला त्यांनी जे बळ दिलं खरं तर पहिलं मंजुरी जी आहे सुप्रमा ती आपल्याच प्रकल्पाला मिळाली होती आणि त्याच्या माध्यमातून मग टेंडरिंग झालं काम जे आहे ते मार्गी लागलं आणि आज या परिस्थितीपर्यंत आपण पोचलोय काही छोटे छोटे विषय आहेत महत्त्वाचे विषय अजून प्रलंबित आहेत परंतु नक्कीच ते पूर्ण होतील आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने यावर्षीच पाणी जे आहे ते घाटणे बॅरेजच्या इथनं उचलून आपल्या राम रामदऱ्यापर्यंत येईल या पावसाची मॅक्झिमम प्रकरणं पश्चिम महाराष्ट्रातली सोलापूर जिल्ह्यातली आहेत परत पश्चिम महाराष्ट्रामधून अर्थ होते नाही नाही तसं तसं काही नाहीये एक दोन ठिकाणी काही विषय झाले काही लोकांनी शब्द दिले आ, परंतु शेवटच्या मोमेंटला काही वेगळं झालं त्या बाबतीमध्ये योग्य ती खबरदारी घेतली सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व संबंधितांनी सहकार्यच केले माझं आज आव्हान आहे की एक दोन ठिकाणी जिथे काही इश्यूज असतील तिथे सर्व संबंधितांनी सहकार्य करावं एवढा मोठा महत्वाचा प्रकल्प याच्या बाबतीमध्ये खोडा घालण्याचं काम कोणी करेल असं मला वाटत नाही निदी। आणि प्रशासन जे आहे ते पूर्ण ताकदीने ठरल्याप्रमाणे हे काम पूर्ण करेल निधीचं कसं असतं ऑन गोईंग असतं निधीची जी आवश्यकता होती मार्च एंडला ती बऱ्यापैकी आपण उपलब्ध राज्य सरकारच्या माध्यमातून केल्यामुळे ती काही के अडचण आलेली आहे आणि परत एकदा जून जुलैमध्ये निधीची उपलब्धता निश्चितपणे होईल निधीमुळे काम थांबलंय असा काही विषय नाही व्यवस्थित काम चालू आहे त्यामुळेच मी आपले जे सर्व अधिकारी आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचा मनापासून आभार